ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन सायलीला विचारतो, मी आता गुड बॉय झालोय, मी सगळी कामं केलीत, तर तुम्ही मला किती मार्क्स द्याल? 10 आउट ऑफ 10 ना? तर सायली म्हणते, आधी तुम्ही काय काम केलंय ते तर मला पाहू द्या. सायली ही सगळा रूम चेक करू लागते. तेव्हा अर्जुनने कपाटात सगळे कपडे नीट ठेवलेले असतात, त्याच्या फाईल्स नीट ठेवलेले असतात, बुक शेल्फ नीट लावून ठेवलेली असते. अर्जुन म्हणतो, मी सगळं आवरलंय, आता तुम्ही मला किती मार्क्स द्याल? असं म्हणून तो त्याचा हात पुढे करतो. तेव्हा सायली त्याच्या हातावर चक्क 0 लिहिते. हे पाहून अर्जुनला खूप वाईट वाटतं, पण सायली त्याला थांबवते आणि या 0च्या समोर 1 लिहिते आणि त्याला 10 आउट ऑफ 10 मार्क्स देते. अर्जुनला खूप आनंद होतो आणि तो नाचू लागतो, बेडवर उड्या मारू लागतो, सगळ्या उशा इकडच्या तिकडे फेकून देतो. तेव्हा सायली त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुनच्या लक्षात येतं की मीच सगळं आवरलं आणि मीच सगळं विस्कटलं. तो खूप दुःखी होतो. तेव्हा सायली त्याला म्हणते, सर राहू द्या, मी आवरते, तुम्ही गुड बॉय आहातच, तुम्हाला हे सगळं करायची गरज नाहीये. मला फक्त एवढं तुम्हाला समजून सांगायचं होतं की तुम्ही जास्त कॉफी पिता, वेळेवर जेवण करत नाही, स्वतःची काळजी घेत नाही, त्यामुळे तुमच्या तब्येतीवर परिणाम होईल. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, या गोष्टींकडे लक्ष ठेवा, नाहीतर तुम्हाला काही झालं तर मलाही. अर्जुन विचारतो, तुम्हाला काय? सायली म्हणते, तुमची तब्येत बिघडली तर तुम्हालाच त्रास होईल ना. त्यानंतर अर्जुन आणि सायली हे दोघेही झोपी जातात. तर दुसरीकडे रविराज हा खूप टेन्शनमध्ये असतो. तो तन्वीच्या सगळ्या मैत्रिणींना फोन करतो, पण तन्वीबद्दल कोणालाही काहीच माहीत नसतं. तो खूप दुःखी होतो. तर नागराज मात्र घाबरलेला असतो. तो व्हिडिओ प्रियाने कोणाकोणाला पाठवला असेल या विचाराने त्याला खूप भीती वाटत असते. आता काय करायचं, पोलिसांकडे जायचं का असं सुमन म्हणते. तर नागराज चिडून म्हणतो, अजून काही तासच झालेत ना, पोलीस कंप्लेंट घेत नाही, आपण तिला शोधू, तू काळजी करू नको. तर इकडे महिपत आणि साक्षीसुद्धा खूप घाबरलेले असतात. साक्षी म्हणते, आता काय करायचं, तिने सगळं त्या व्हिडिओमध्ये सत्य सांगितलंय, जर तो व्हिडिओ अर्जुनपर्यंत पोहोचला, दुसऱ्या कोणाला तिने पाठवला तर आपलं काही खरं नाही. महिपत म्हणतो, मी चुकीच्या माणसाला सुपारी दिली, मी त्या प्रियाचं नरडं स्वतःच घोटायला पाहिजे होतं. तेवढ्याच महिपतचा एक माणूस तेथे येतो आणि सांगतो, आम्ही त्या प्रियाला हायवेपर्यंत शोधलं पण ती कोठे सापडली नाही. महिपत चिडून म्हणतो, मग हायवेने घरी जायचं ना, येथे कशाला आला, आत्ताच्या आत्ता तिला शोधून काढा. तेवढ्यात नागराज हा महिपतला फोन करतो आणि म्हणतो, त्या प्रियाने आपलं काही खरं ठेवलं नाही आता. महिपत म्हणतो, तिला शोधून काढायलाच पाहिजे, मला तर याची भीती आहे तिने तो व्हिडिओ कोणाकोणाला पाठवला असेल, तिने पार त्या प्रतिमाचं मडंसुद्धा उकरून काढले.
जर तो व्हिडिओ दुसऱ्या कोणाला भेटला तर पोलिसांच्या आधी, कोर्टाच्या आधी आपले आजूबाजूचे लोकच आपल्याला जाळून मारून टाकतील. तेव्हा नागराज म्हणतो, तू काळजी करू नको, मी तिला शोधून काढतो. इकडे अर्जुन हा त्याच्या रूममध्ये काम करत असतो. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर प्रियाचा मेसेज येतो. तो हा व्हिडिओ पाहतो आणि त्याला जबर धक्काच बसतो. सायली आणि कल्पना खाली हॉलमध्ये असतात. अर्जुन तेथे येतो आणि सगळ्यांना हाका मारून बोलवतो. सगळे जमतात आणि विचारतात काय झालं, तर अर्जुन त्यांना प्रियाचा हा व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. प्रिया असं कसं काय करू शकते असं सगळ्यांना वाटतं आणि तो लगेच रविराजला फोन करतो आणि विचारतो की प्रिया कोठे आहे. रविराज सांगतो, सकाळपासून ती गायब आहे, कुठे सापडली नाहीये, आम्ही तिला शोधतोय. अर्जुनला धक्काच बसतो. तो सगळ्या घरच्यांना ही गोष्ट सांगतो. सगळेच घाबरतात आणि रविराजच्या घरी जायला निघतात. इकडे महिपत आपल्या माणसाला सांगतो की त्या प्रियाला शोधून काढायचं, तुझी सगळी माणसं कामाला लाव. तर साक्षी खूप घाबरलेली असते आणि म्हणते, प्रियाने या व्हिडिओमध्ये सगळं सत्य सांगितलंय, मी विलासचा खून केलाय, तिला माफीचा साक्षीदार व्हायचंय, आता माझं काही खरं नाही. महिपतला खूप राग येतो आणि तो स्वतःच्या माणसाच्या थोबाडीत मारतो आणि साक्षीला म्हणतो, जोपर्यंत तुझा बाप हा महिपत शिकरे जिवंत आहे ना तोपर्यंत घाबरायचं नाही, मी तुला काहीही होऊ देणार नाही. एका व्हिडिओने तुझं डोकं खराब केलंय, पण घाबरू नको, मी अजून जिवंत आहे. आणि महिपत प्रियाला शोधून काढायचं ठरवतो. अर्जुन, सायली सगळेजण नागराजच्या घरी पोहोचतात. तेव्हा ते रविराजला विचारतात, काय झालं, प्रिया अशी अचानक कशी काय गायब झाली? तेव्हा नागराज सांगतो की ती सकाळपासूनच गायब आहे, आम्ही तिला अख्ख्या पनवेलमध्ये शोधलं पण ती कुठे सापडली नाहीये. तर रविराज खूप दुःखी झालेला असतो आणि म्हणतो, आधी प्रतिमा मला सोडून गेली, आता प्रियासुद्धा सोडून गेली, जर ती भेटली नाही तर मी जगू शकणार नाही. सायली रविराजला धीर देते की ती काही मन दुखावलं गेलं असेल म्हणून कुठे जाऊन बसली असेल, ती नक्कीच परत येईल, तुम्ही काळजी करू नका. रविराज विचारतो, पण तुम्हाला कसं कळलं, तुम्ही येथे कसं आलात? तेव्हा अर्जुन सांगतो, मला तिने एक व्हिडिओ पाठवला होता म्हणून मला समजलं. नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो लगेच महिपतला कॉल करून याबद्दल सांगतो. महिपत आणि साक्षीलाही धक्का बसतो. महिपत विचारतो, त्या अर्जुनने मोठा गोंधळ केला असेल ना, पोलिसांना बोलवलं असेल ना? तर नागराज सांगतो, नाही, त्याने अजून काहीच गोंधळ केलेला नाहीये, कदाचित त्याला आधी प्रियाशी बोलायचं असेल. महिपत म्हणतो, आता आम्हाला सगळं सांगत राहा, साक्षी अजूनच घाबरते. तर अर्जुन रविराजला हा व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ पाहून रविराज आणखीनच दुःखी होतो. तर नागराज खूप घाबरतो. मग आता हा व्हिडिओ नेमका काय आहे हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, कारण अर्जुन पूर्ण आजीला सुद्धा हा व्हिडिओ दाखवणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर मग.